नको म्हणलं लगेच पहिला तर आला असं. ए, मला नको म्हणलं एकदा तर नाही ऐकत. कसं गेलं? हम्म. नाही झालं. न्यूज आहे.
मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. कसे आहात? मजेत असाल अशी अपेक्षा करूया. पूजा खेडकर ह्या विषयावर चर्चा झाली पाहिजे, कारण एक I S अधिकारी महाराष्ट्राला फसवू शकते, एक I S अधिकारी सिस्टीमला फसवू शकते, एक I S अधिकारी युपीएससी अर्थात केंद्रीय लोकसेवा आयोगाला फसवते, एक I S अधिकारी या देशाला फसवते. म्हणजे ही व्यक्ती किती फ्रॉड असेल.
आणि मग आता केंद्र सरकारने या व्यक्तीसोबत काय केलं, या व्यक्तीसोबत केंद्र सरकारने जी वागणूक दिली ती किती योग्य आहे याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. कारण बोगस खोट्या अपंगत्वाच्या दाखल्याने सुरू झालेला प्रवास शेवटी सेवा समाप्तीपर्यंत येऊन थांबतो आणि या देशातला जो काही आयोगाचा कारभार आहे किंवा सिस्टीमचा भाग आहे, अर्थात जो कायदेशीर भाग आहे तो किती ताकदीचा आणि महत्वाचा आहे याचं ज्वलंत उत्तम उदाहरण आपल्याला या प्रकरणावरून पाहता येईल. त्या अगोदर मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका. पूजा खेडकर एक नाही दोन नाही अकरा वेळेस स्वतःचं नाव बदलून, वडिलांचं नाव बदलून, आईचं नाव बदलून वेगवेगळ्या पद्धतीनं कागदपत्रांमध्ये घोटाळे करून, फ्रॉड करून अकरा वेळेस युपीएससी ची परीक्षा दिली वेगळ्या वेगळ्या नावांनी.
परत फोन लावलाय रे त्या माणसाने.
हा झाला एक फ्रॉड.
काय नाही.
दुसरा फ्रॉड, त्यांनी
दिलं का नाही?
चाळीस टक्के अपंग असल्याचं प्रमाणपत्र घेऊन ते कसं मग दहा दहा टक्क्यांनी वाढत गेलं आणि अपंग असल्याचं त्या ठिकाणी म्हणजे दिव्यांग पत्र प्रमाणपत्र घेऊन ज्या ससूनच्या अधिकाऱ्याने दिलं तिथून सुरू झालेला प्रवास, त्याच्या अगोदर नगर जिल्ह्याच्या आरोग्य विभागाने दोनदा त्यांना अशाच पद्धतीचे खोटे दाखले दिले. बाप सुद्धा एक सनदी अधिकारी म्हणूनच सेवानिवृत्त झाले, परंतु ते होत असताना हजारो कोटी रुपयाचे मालक होऊन परत रिटायर झाल्यानंतर सेवानिवृत्तीतून म्हणजे सेवेतून मुक्त झाल्यानंतर सेवानिवृत्त झाल्यानंतर राजकारणात गेले, लोकसभेचे डोहाळे लागले आणि त्याच खेडकर कुटुंबातून गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानला परत दहा दहा लाख रुपयाची देणगी जातेस. म्हणजे यांचं कनेक्शन कुठल्या बाजूनं कुठपर्यंत आहे? खेडकर कुटुंब कसं मुंडे समर्थक आहे, खेडकर कुटुंब कसं भाजप समर्थक आहे, खेडकर कुटुंब कसं वंचितकडून त्या ठिकाणी उमेदवारी घेऊन लोकसभेचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करायचं होतं, इथपर्यंतचा हा सगळा प्रवास बड्या बड्या नेत्यांचे जे काही संबंध असतील ते वापरून जर क्रीम पोस्ट त्या ठिकाणी घेऊन ते चालत असेल तर मग महाराष्ट्रातली जनता वेडी आहे, दुधखुळी आहे की काहीच कळत नाही, हे सुद्धा महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे.
पूजा खेडकर पुण्यामध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून त्या ठिकाणी जॉईन झाल्या, कारण इंटर्नशिप सुरू असल्यानंतर तुम्ही त्या पदावर राहून काम करू शकता, परंतु निर्णय घेऊ शकत नाही. परंतु त्याच दरम्यानच्या काळामध्ये श्रीमंतांच्या मोठ्या मोठ्या गाड्यांचं प्रकरण सुरू होतं. जसं पुण्यात पोर्शे कार ऍक्सिडेंट प्रकरण गाजत होतं, त्याच वेळेस खाजगी गाडीला याच पूजा खेडकर दिवा लावून फिरायच्या, त्याच्या बातम्या बऱ्यापैकी आलेल्या होत्या. पुण्याचे जिल्हाधिकारी बदलले होते आणि नवीन जे जिल्हाधिकारी आले त्यांच्यात आणि यांच्यात जे काही शीत युद्ध, कागदपत्राचं युद्ध सुरू झालेलं होतं. आणि मग काही जबाबदाऱ्या, सह्या ज्यावेळेस पूजा खेडकरकडे आल्या त्याच वेळेस पुण्यामध्ये सुद्धा त्यांनी जे काही आर्थिक घपळा केला, भ्रष्टाचार केला, तिथून वाच्यता, चर्चा मीडियातून पुण्यासमोर आली, महाराष्ट्रासमोर आली. तोपर्यंत त्यांची पुण्यातून बदली नाशिकला झाली. नाशिकला गेल्यानंतरच्या इकडच्या बातम्या तिकडं प्लांट होत होत्या, तोपर्यंत मीडियातून ज्या बातम्या गरम होत होत्या त्या त्यांच्या दाखल्यापर्यंत येऊन थांबल्या. दाखला कशाचा होता? दाखला त्या अपंग आहेत की नाही, दिव्यांग आहेत की नाही, दिसायला तर चांगले आहेत, चालतात, बोलतात, खातात, पितात, समुद्राच्या कडेला फिरतात. हा सगळा प्रवास प्रपंच महाराष्ट्राने समाज माध्यमांवर आणि वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांवर सुद्धा त्याने तो पाहिलाय. वर्तमानपत्रातून मधून सुद्धा बरेच फोटो छापून सुद्धा आले, प्रसिद्ध झाले. त्या पूजा खेडकर ज्यावेळेस घोटाळा करतात आणि आयोगापर्यंत जातं, हा एक कारनामा नाहीये. केंद्र सरकारने पूजा खेडकर यांची I S पदावरून त्या ठिकाणी सेवा समाप्ती केलेली आहे, त्यांची हकालपट्टी झालेली आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आहे. पण आयोगापर्यंत एक युपीएससी वाला दोन चार वेळेस परीक्षा दिली तिथपर्यंतच ग्राह्य धरला जातो. अकरा वेळेस परीक्षा दिली, बाप बदलला, आई बदलली, नावात बदल केला, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आईबापांचा डिवोर्स दाखवला, अन्य प्रकारे त्यांनी त्या सिस्टीमला बरोबर नाचवलं. ज्यावेळेस दाखल्याचं एक प्रकरण बाहेर आलं तोपर्यंत त्यांच्या खोट्या नावाचं प्रकरण आलं. हे प्रकरण गाजतंय न गाजतंय त्यांची स्वतःची आई, पूजा खेडकरची आई, ज्यावेळेस जमिनीचा ताबा घ्यायला मुळशीला जाते त्यावेळेस तिथल्या स्थानिक शेतकऱ्यावर वाद घालते. त्याच्यातून लक्षात येतं ती विक्षिप्त असावी. बाउन्सर वगैरे घेऊन जाऊन दादागिरी करणे इतक्यावरच त्या थांबल्या नाहीत. याचा अर्थ ते एकदा गेले असतील असं नाही, याच्या अगोदर पण गेले असतील. डायरेक्ट बंदूक काढून त्याच्यावर रोखतात. तो व्हिडिओ ज्या पद्धतीनं व्हायरल झाला, मुलीला अटक होईल न होईल तोपर्यंत अगोदर आईलाच अटक झाली. आईची झेल एंट्री पर्यंत हा सगळा प्रकार वाजला गाजला, महाराष्ट्रानं तो पाहिला सुद्धा. म्हणजे सत्तेची एका बाजूला गुर्मी आणि पदाची मस्ती ही कुठल्या थराला घेऊन जाते हे महाराष्ट्रानं पाहिलं. त्याच पूजा खेडकरची केंद्र सरकारने हकालपट्टी केली. आयोगाने आक्षेप घेतला, कोर्टात प्रकरण गेलं, अटक होणार होती ते टळली. हे सगळं प्रकरण सुरू आहे. आता पाच सात आठ तारखेपर्यंतच त्यांना माननीय सर्वोच्च न्यायालयाने, दिल्लीतल्या न्यायालयाने त्यांना दिलासा दिला होता. परंतु आज ना उद्या पूजा खेडकरला अटक झाली पाहिजे आणि ती स्त्री आहे, मुलगी आहे म्हणून अजिबात त्यांना सॉफ्ट कॉर्नर देऊन नाही. त्यांनी ज्या चार पाच चुका केल्यात, पूजा खेडकर यांच्या पाच चुका या महाराष्ट्राची आणि देशाची आणि संपूर्ण केंद्रीय आयोगाची बदनामी करणारे आहेत हे समजून घेतलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, एका दिव्यांग विद्यार्थी विद्यार्थिनीची जागा पूजा खेडकर नावाच्या फ्रॉड.
ते कुठं आलं? पाचीच्या इथं ना?
समोर.
ते जाम झाली तर आपली बंद झाला. हे जिथं आम्ही सारखं तिथं
अच्छा.
म्हणजे.